चौदाव्या Vidhansabha निवडणुकीची वर्षपूर्ती नुकतीच झाली आहे. जसे विधानसभेमध्ये तरुण तुर्क अठरा आमदार आहेत, तसेच चौदा आमदार म्हातारे अर्क म्हणजेच सत्तरी पार आहेत. त्यात सर्वाधिक भाजपचे सहा आमदार आहेत, तर राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे पाच आमदार आहेत. Congress, Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि जनसुराज्य पक्षाचा प्रत्येकी एक आमदार सत्तरी पार आहे. या यादीत सत्तरी पार केलेले आमदार मंत्र्यांसाठी वय हे नंबर गेम आहेत, कारण हे तरुण आमदाराला लाजवतील असा त्यांचा कारभार ऍक्टिव्ह आहे. त्यांच्याकडे जनसंपर्क आणि कामाचा धडाका आहे. तर कोण कोण आहेत महाराष्ट्रातील सत्तरी पार आमदार, सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी सागर गोरखे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. सर्वाधिक अनुभवी आमदार आणि मंत्री छगन भुजबळ. महाराष्ट्रातील सध्याच्या मंत्रिमंडळात आणि विधानसभेत सर्वाधिक अनुभवी आमदार आहेत. त्यात पहिले नाव म्हणजे राष्ट्रवादी Congress चे छगन भुजबळ. छगन भुजबळ हे सत्याहत्तर वर्षांचे असून ते नाशिकमधील येवला मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते अन्न व नागरी पुरवठा विभागाचे मंत्री आहेत. भुजबळांची राजकीय कारकीर्द शिवसेनेतून सुरू झाली, मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्याशी वाद झाल्यानंतर त्यांनी Shiv Sena सोडली आणि ते काँग्रेसवासी झाले. पुढे शरद पवारांबरोबर ते राष्ट्रवादीत आले आणि आता ते अजित पवारांबरोबर आहेत. ते राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री देखील राहिलेले आहेत. सातव्यांदा विधानसभेत गेलेले दिलीप सोपल ज्येष्ठ सदस्यांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहेत. Shiv Sena ठाकरे गटाचे पंच्याहत्तर वर्षीय आमदार दिलीप सोपल ते सोलापूर जिल्ह्यातील बार्शी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दिलीप सोपल हे नऊ वेळा विधानसभेची निवडणूक लढले आहेत. ते सातव्यांदा विधानसभेत गेले आहेत. त्यात सहा वेळा त्यांचं पक्षचिन्ह हे वेगवेगळं राहिले. चौऱ्याहत्तर वर्षीय आमदार गणेश नाईक ज्येष्ठ आमदारांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. सध्याचे वनमंत्री गणेश नाईक ते चौऱ्याहत्तर वर्षांचे आहेत. नवी मुंबईतील ऐरोली मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. Shiv Sena, राष्ट्रवादी, भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. उत्पादन शुल्क राज्यमंत्री, अपारंपरिक ऊर्जा मंत्री, पर्यावरण आणि वनमंत्री अशी मंत्रिपदं त्यांनी भूषवली आहेत. ते ऐरोली मतदारसंघातून पाच वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. तीन वेळा आमदार राहिलेले रविशेठ पाटील या यादीत चौथ्या क्रमांकावर आहेत. भाजपचे पेणचे आमदार रविशेठ पाटील. त्र्याहत्तर वर्षीय रविशेठ पाटील हे तिसऱ्यांदा पेणचं प्रतिनिधित्व करतायत. राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. दोन हजार चारला ते Congress कडून आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा दोन्ही वेळेस ते पराभूत झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला ते भाजपमध्ये गेले आणि आमदारही झाले. वादग्रस्त राजकीय कारकीर्द ठरलेले बहात्तर वर्षीय किसन कथोरे. बहात्तर वर्षीय भाजपचे किसन कथोरे हे मुरबाड मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते विधानसभेवर चौथ्यांदा निवडून आले आहेत. आमदार किसन कथोरे यांची राजकीय कारकीर्द वादळी आणि तितकीच वादग्रस्त ठरली आहे. त्यांच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहेत. एका हत्येचाही गुन्हा त्यांच्यावर आहे. तेव्हा ते राष्ट्रवादीत होते. दोन हजार चारला पहिल्यांदा ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले आणि दोन हजार चौदाला ते भाजपवासी झाले.
बहात्तर वर्षीय प्रकाश भारसाकळे. बहात्तर वर्षीय प्रकाश भारसाकळे भाजपच्या अकोला जिल्ह्यातील अकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे हे बहात्तर वर्षांचे आहेत. त्यांची राजकीय कारकीर्द शिवसेनेतून सुरू झाली. ते खासदार नारायण राणे यांच्या जवळचे आहेत. नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर ते सेनेतून बाहेर पडले आणि Congress मध्ये गेले. त्यानंतर लागलेली पोटनिवडणूक दर्यापूर मतदारसंघातून जिंकले. पुढे अकोटमध्ये अपक्ष निवडणूक लढले आणि ते पराभूत झाले. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजपमध्ये प्रवेश करत ते अकोला मतदारसंघातून विजयी झाले. पाचव्या टर्मचे आमदार नितीन राऊत. या यादीत Congress चे नेते नितीन राऊत हेही आहेत. बहात्तर वर्षीय राऊत हे नागपूर उत्तरचं प्रतिनिधित्व करतात. एकोणीसशे नव्याण्णव पासून ते नागपूर उत्तर मतदारसंघातून विधानसभेत जातात. त्यांची ही पाचवी टर्म आहे. Congress च्या प्रमुख नेत्यांपैकी ते एक आहेत. त्यांनी रोजगार हमी योजना, जलसंधारण, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय, गृह, उत्पादन शुल्क अशी मंत्रिपदही भूषवली आहेत. Congress राष्ट्रवादीला धक्का देणारे सुधीर गाडगीळ. एकाहत्तर वर्षीय सुधीर गाडगीळ हे सांगली विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्या टर्मचे आमदार आहेत. दोन हजार चौदा पासून ते सांगलीचं प्रतिनिधित्व करतात. ज्या सांगलीमध्ये Congress राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं तिथून ते भाजपच्या तिकिटावर आमदार होत आहेत. पाचव्या टर्मचे आमदार चैनसुख संचेती. एकाहत्तर वर्षीय भाजपचे चैनसुख संचेती हे मलकापूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते सलग पाच वेळा इथून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांचं कुटुंब राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सदस्य होतं. त्यांचे काका किसनलाल संचेती यांनीही मलकापूरचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. धर्मराव बाबा आत्राम. एकाहत्तर वर्षीय धर्मराव बाबा आत्राम हे गडचिरोलीतील अहेरी मतदारसंघाचं राष्ट्रवादीकडून प्रतिनिधित्व करतात. ग्रामपंचायत सदस्य ते कॅबिनेट मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. अजितदादा महायुतीबरोबर गेल्यानंतर ते कॅबिनेट मंत्री झाले होते. अहेरी मतदारसंघातून ते पाच वेळा विजयी झाले. परिवहन, सामाजिक न्याय, आदिवासी विकास, खनिकर्म, वनमंत्री, अन्न व औषध प्रशासनाचं मंत्रिपदही त्यांनी भूषवलंय. विशेष म्हणजे आत्राम यांना प्रत्येक वेळी घरातील व्यक्तीशी लढत द्यावी लागली आहे. भाऊ पुतण्यानंतर दोन हजार चोवीसला त्यांना मुलगी भाग्यश्री आत्राम विरुद्ध लढावं लागलं. सत्तरी गाठलेले चार विधानसभा सदस्य या यादीमध्ये अशोकराव माने, हसन मुश्रीफ, काशीनाथ दाते आणि प्रकाश सोळंके या चार विधानसभा सदस्यांनी वयाची सत्तरी गाठली. कोल्हापुरातील हातकणंगले मतदारसंघाचे जनसुराज्य शक्तीचे अशोकराव माने प्रतिनिधित्व करतात, तर इतर तिघ राष्ट्रवादी Congress चे आहेत. हसन मुश्रीफ हे कागल मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते सलग सहाव्यांदा इथून निवडून आलेले आहेत. सध्या ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पासून त्यांनी वेगवेगळ्या खात्याचं मंत्रिपद भूषवलंय. पुढचे विधानसभा सदस्य आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर मतदारसंघाचे काशीनाथ दाते. हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. त्यानंतर राष्ट्रवादीनं थेट आमदारकीसाठी त्यांना मैदानात उतरवलं.
खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा त्यांनी बाराशे मतांनी पराभव केलाय. तर प्रकाश सोळंके हे माजलगाव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ते चौथ्यांदा इथून निवडून आलेले आहेत. त्यांना राजकीय वारसा होता. माजी उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके हे त्यांचे वडील होते. प्रकाश सोळंके एकदा मंत्री झालेले आहेत. या मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यानं त्यांनी अनेकदा अजितदादांवर नाराजी व्यक्त केली आहे. वय झालं म्हणून यंदाची निवडणूक ते लढणार नव्हते, मात्र शेवटी निवडणुकीच्या रणांगणात उतरले आणि पुन्हा आमदार झाले. हे आमदार सत्तरीपार झाले असले तरी कामाचा धडाका मात्र तरुण आमदारांसारखाच आहे. या सत्तरीपार आमदारांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi फॉलो करा.